आलात का? हां, एका सकाळी 10 वाजल्यापासून बाहेर गेला होतात. मला म्हणलात कामाला चाललोय. मी काम करून, काम कोणतं बी काम असलं तरी 7 ते 8ला संपतं. आता रात्रीचे 12 वाजले ते तुम्हाला एवढा यायला उशीर कसं काय झाला आणि काय काम धंदा केला तुम्ही? आणि जाताना पेंटीवर गेला होता, ती चड्डी कुठून आली?
आता मी महिन्याला 10,000 रुपये कमविणार आहे.
कसे कमविणार आहेत? काय काम केलं तुम्ही आज दिवसभर?
लाडका भाऊ योजना आली ना.
कधी आली? लाडका बहीण योजना आहे, लाडका भाऊ नाही.
भाऊ बी आली आता, लाडका भाऊ. माझं ग्रॅज्युएशन झालं की नाही, मग 10,000 रुपये भेटणार आहे. तुला काय काय पाहिजे तुला?
मला काय नाही पाहिजे. म्हणून तुम्ही दारू पिऊन आलात का पैसे येण्या अगोदरच?
मग आता माझी जमा झाली ना साहेबाकडे पैसे.
हं? कोणत्या साहेबाकडे?
मुख्यमंत्री साहेबाकडे.
सुरू बी झाले का?
आता हो येणार आहेत ना 10,000 रुपये महिना.
आता महिन्याला 10,000 येणार आहेत म्हणून तुम्ही आतापासून प्यायला सुरू केली का त्या पैशावर? आणि चड्डी कुठून आणली?
ती भेटली मला कबड्डी स्पर्धेत.
कुठं? हा, कबड्डी स्पर्धेत कशाला गेलता तुम्ही?
कबड्डी स्पर्धेत.
तर काम बघायला गेलतात ना.
हां, खायला काय?
गु.
तू खाऊन झोप, मी जेवून आलो बाहेर.
हं? नाही, ते तुमच्यासाठी स्पेशल बनवलंय ना.
मग खा ना तू.
तुम्हाला काय ऐकू आलं?
काय केलंय?
गुळ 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 कशाला म्हणजे?
गुळ कशाला?
खायला ना कशाला?
खा ना तू.
खाल्ला मी. तुमच्यासाठी आणखीन साखर टाकून बनवला होता म्हणून म्हणलं.
मला इच्छाच नाही.
नाही का?
बरं, 10,000 रुपये येणार आहे तर तुला काय काय करायचं आहे का काय?
मला काहीच नको, तुम्हालाच करा काय करायचंय ते. किती क्वाटरी घ्यायच्यात आहे, किती त्याला चकणे घ्यायच्यात आहे, कुठं शिक बसायचंय, कोणत्या हॉटेलला बसायचंय, ते तुम्ही नियोजन ठरवा आता.
काट अगं ती काटरी बिटरीसाठी नाही ती योजना.
हम्म.
ती लाडका भाऊ योजना आहे आणि त्याच्यामध्ये आणि ती 10,000 जे आलेत का ते कुटुंबासाठी खर्चायचे.
हम्म.
तर तू कुटुंब नाहीस माझं.
होय ना, मी तुमचं कुटुंब.
हां, मग तुझ्यासाठी खर्चायचे ते.
हम्म.
मग तुला काय आणू?
साडी आणा, ड्रेस आणा, गळ्यातलं करा, अंगठी करा, नेकलेस करा.
एवढं कुठे येणार आहे का 10,000?
मग काय येणार आहे?
जम्पर पीस आणतो ना तुला एक
20 रुपयाचा
भारीतला 250वाला.
महिन्याला. आणि बाकीचे दारू का म्हणून पिला?
अहो, किती खुशीची गोष्ट ही.
म्हणून दारू प्यायलात का?
माझ्यासारख्या होतकरू तरुणाला जर 10-10 हजार रुपये भेटले तर मी असं बी आळशी, डबल आळशी व्हायला लागलो ना.
हम्म. खरे, दारूच्या दुकानावाले लय सुधरत त्यांना तुम्हाला 10-10 हजार भेटल्या असल्या बेवड्यांना. ते पुंजूनच बसते म्हणते काय आपले महिन्याच्या शेवटी पगार येणार आहे. दिवसभर दारू हलायचेच नाही त्या दारूच्या दुकानातून.
ते जसं तुम्ही आज केलं, याने अगोदरच सुरू केलं ते डन होण्या अगोदर, अकाउंटला पडण्या अगोदर.
मी आळशी होणार नाही, पण बाकीचे होऊ शकतात, आहे का नाही? मी कारण मी होत करू ना.
तुम्ही लय आज सकाळपासून काय काय केलं? काम बघाय गेलं तर?
तीन चार गॅरेजवर गेलतो.
हा.
तिथे गेले.
तिथून 20-20 रुपये गोळा केले वाटतं तीन चार गॅरेजमधून. एक दोन गॅरेजवर हवा मारल्या, त्याचे ECs घेतले. हा.
नाही.
एका दुकानावर बसविलं, ते माणूस बाहेर गेले, तिथले 100 एक मारले.
नाही.
तिथून बिअर बारला गेला, तिथं बसलात.
खायला नाही.
खायला काही नाही.
लाडकी बहीण योजना आली म्हणजे तू लाडक्या भावाला विसरली काय?
हा.
लाडकी बहीण योजना आल्यामुळे लाडक्या भावाला विसरली.
ते लाडका भाऊ ते मुख्यमंत्री ना, तुम्ही नाहीत ना.
आणि आता आणि आणखीन एक योजना निघणार आहे.
काय?
लाडका जावई. म्हणजे मला डबल टिबल पगार येणार आहे.
हो, तुम्ही आता नुसतं खायचं आणि प्यायचं का?
लाडका मेहुणा.
हो, लाडका मेवना, लाडका भाता, आणखीन कोणच्या?
लाडका
लाडका जावाई येते ना, लाडका लेक येते ना.
लाडका दोस्त.
लाडका दोस्त, सगळ्या योजना काढू.
10,000 म्हणलं तरी लाख रुपये महिना मी कमवायला.
लाडका नवरा, मी योजना माझ्याकडून तुम्हाला काढते ना मी बी योजना.
पण तुला भेटतो बरं का मी.
हं?
तू कारण मुख्यमंत्र्याची बहीणच म्हणल्या, तुला भेवावं लागेल ना.
हो ना, भेवाच लागेल ना, भेवाच लागेल. नाही, शिळे तुकडे आहेत, जाण खा लाडका भाऊ.